सापाने माझ्या पतीला दंश केला असं म्हणून ती रडू लागली. आणि पुढे ही सत्य घटना आहे उत्तर प्रदेशमधील मेरठ येथील. सापाने तिच्या पतीला 10 वेळा दंश केला होता. या गोष्टीची चर्चा पूर्ण मेरठमध्ये होत होती. अमित हा 25 वर्षांचा होता. तो आपली बायको, मुलं, भाऊ, आई वडील यांच्यासोबत अकबरपूरमधील गावामध्ये राहत होता. अमित आणि रविता या दोघांचं लग्न काही वर्षांपूर्वीच झालं होतं. अमित हा गवंडी काम करत असे. त्याचा एक मित्र होता अमरदीप नावाचा. हे दोघेजण गवंडी काम एकत्र करायचे. ते टाईल्स लावण्याचं काम करत असत. दोघेही एकमेकांचे चांगले मित्र होते. ते दोघे एकाच गावातील रहिवाशी होते. त्यामुळे अमरदीपचं येणं जाणं नेहमी अमितच्या घरी होत असे. तेव्हा अमरदीप आणि अमितची पत्नी रविता यांची ओळख झाली. हळूहळू दोघांचं बोलणं वाढलं आणि दोघांना एकमेकांबद्दल शारीरिक आकर्षण वाटू लागलं. त्यानंतर दोघेही एकमेकांवरती प्रेम करू लागले. जेव्हा अमित कामावर जायचा तेव्हा अमरदीप काहीतरी काम काढून रविताच्या घरी यायचा, तिला भेटायचा, तिच्याशी गप्पा मारायचा आणि मग त्या दोघांमध्ये शारीरिक संबंध देखील होत असत. आता जवळपास त्यांच्या प्रेम प्रकरणाला 1 वर्ष पूर्ण झालं होतं. याची जरासुद्धा कल्पना रविताच्या नवरा अमित याला नव्हती. पण अशा गोष्टी कितीही लपवल्या तरी लपून राहत नाहीत. अमितला या दोघांच्या प्रेम प्रकरणाची माहिती मिळाली होती. अमित, आई आणि शेजाऱ्यांना देखील त्यांच्या संबंधाची माहिती मिळाली होती. यावरून आता रविता आणि अमित यांचे भांडण होऊ लागले होते. तसेच अमरदीपसोबत देखील आता अमितचे बऱ्याच वेळा भांडण झाले होते. 20 मार्चला तर दोघांमध्ये मारामारी झाली होती. त्या भांडणामध्ये अमितने अमरदीपचा हात कापला होता. त्यामुळे अमरदीपच्या हाताला टाके पडले होते. अमितनं अमरदीपच्या मागावरती काही माणसे देखील ठेवलेली होती. यामुळे अमरदीपचा अमितवरती खूप राग होता. त्यात आता रविता देखील अमरदीपला सांगत होती की अमित मला जीवे मारण्याची धमकी देतो. एकदा तर अमित आणि रविता हे दोघंही शाकंभरी देवीच्या दर्शनासाठी जात होते, पण तेथेही त्यांचे भांडण झाले. परत येताना रवितानं तिचा प्रियकर अमरदीप याला फोन करून सांगितलं की काहीही करून अमितचा काटा काढला पाहिजे, एका सापाची व्यवस्था कर, आज रात्री अमितला संपवायचं आहे.
त्यानंतर अमरदीप एका मित्राकडे गेला आणि 1000 रुपये देऊन त्यानं एक विषारी साप विकत घेऊन आला. शनिवारी 12 एप्रिल रोजी संध्याकाळी अमित आणि रविता या दोघांमध्ये पुन्हा भांडण झालं. रवितानं ही गोष्ट तिच्या प्रियकर अमरदीपला सांगितली. दोघांनीही जेवण झाल्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी झोपायला गेले, कारण त्यांच्यामध्ये भांडण झाले होते. काही वेळातच अमितला गाढ झोप लागली. रविता आणि तिच्या प्रियकरानं एक प्लॅनिंग चालू केलं होतं. घरातील सर्व मंडळींना झोप लागल्यानंतर रात्री अंधारात अमरदीप रविताच्या घरी आला. येताना त्यानं बरोबर विकत घेतलेला विषारी साप देखील घेऊन आला होता. अमरदीप आणि रविता या दोघांनीही अमितच्या गाढ झोपेचा फायदा घेत त्याचा गळा आवळला. अमितला गाढ झोप लागलेली असल्यामुळे आपल्यावरती हल्ला होतोय हे त्याला लवकर समजलं नाही. काही वेळातच दम घोटून त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर अमरदीपनं पिशवीतून विषारी साप म्हणजेच घोणस बाहेर काढला. तो साप त्यानं अमरच्या खोलीत सोडून दिला. त्यानंतर अमरदीप आपल्या घरी निघून गेला आणि रविता देखील आपल्या खोलीत निघून गेली. जणू काही झालंच नाही अशा ह्याच्यामध्ये ते वागत होते. अमितला सकाळी लवकर उठायची सवय होती, पण तो सकाळचा 5:30 वाजेपर्यंतही उठला नाही. म्हणून घरातील सदस्य त्याला उठवायला गेले, पण अमितची मात्र कसलीही हालचाल होत नव्हती. त्यांनी अमितच्या अंगावरील पांघरून बाजूला काढून पाहिलं असता त्यांना एक विषारी साप अमितजवळ आढळून आला. तो साप जागेवरनं हलायला तयार नव्हता. घरातील मंडळींनी हे घाबरून आरडाओरडा केला, पण काही केल्यास साप मात्र तिथून हलायला तयार नव्हता. म्हणून गावातील लोकांनी सर्पमित्राला बोलावलं. त्याने साप बाजूला काढला आणि अमितला तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्या शरीरावर 10 ठिकाणी सापानं चावा घेतल्याच्या खुणा आढळून आल्या. त्यावेळी कुटुंबियांनाही वाटलं की अमितचा मृत्यू हा साप चावल्यामुळेच झाला असावा. तोपर्यंत ही गोष्ट पोलीस स्टेशनपर्यंत समजली होती. पोलीस घटनास्थळी पोहोचले. डॉक्टरांनी अमितचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं की अमितचा मृत्यू हा साप चावल्यामुळे झालेला नसून त्याचा मृत्यू हा गळा दाबून धरल्यामुळे झालेला आहे.
त्यामुळे पोलिसांनी अमितच्या पत्नीवरती संशय घेतला. त्यांनी तिचा ताबा घेतला आणि चौकशी सुरू केली. ती काहीही सांगायला तयार नव्हती. मला याबद्दल काहीही माहिती नाही असे ती सारखे पोलिसांना सांगत होती. पण जेव्हा पोलिसांनी तिची कसून चौकशी केली तेव्हा तिनं मात्र घडलेली सर्व हकीकत सांगितली. पोलिसांनी अमरदीपलाही अटक केली. तेव्हा दोघांनीही गुन्हा कबूल केला. अमरदीपने सांगितले की माझा आणि रविताचं मागील एका वर्षापासून प्रेमसंबंध होते. काही दिवसापासूनच अमितला आमच्या दोघांच्या संबंधाची माहिती झाली होती. त्यामुळे आम्ही त्याला संपवण्याचा कट रचला आणि रात्री झोपेमध्ये त्याचा गळा दाबून त्याला संपवलं आणि कुणालाही संशय येऊ नये म्हणून आम्ही तिथे एक विषारी साप सोडला. पोलिसांनी सध्या दोघांनाही पोलीस कोठडीमध्ये ठेवले आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. मेरठमधील मुस्कान रस्तोगी हे प्रकरण अगदी ताजं असतानाच ही रविता तर त्याच्याही पुढचीच निघाली. तिनं आपल्या पतीला सापाने 10 वेळा दंश केला असल्याचा खोटा दावा सादर करण्याचा प्रयत्न केला. तिला देखील असे वाटत होते की सापाच्या मदतीनं आपण या घटनेतून मुक्त होऊ शकतो. पण पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मात्र हे सत्य बाहेर आलं की सापाचं विष हे अमितच्या शरीरामध्ये पसरलेलंच नव्हतं. या घटनेतून आपण काय शिकावे? ज्या रविताला अमितनं जीव लावला त्याच रवितानं त्याचा विश्वासघात केला आणि त्यातल्या त्यात मित्रासोबत प्रेमसंबंध ठेवले. आजकाल सर्व नाती खूप बदललेली आहेत. माणसांना एकमेकांबद्दल प्रेम राहिलेले नाही. विश्वासाची जागा कधीच अविश्वासानं घेतलेली आहे. कुणावरतीही विश्वास ठेवावा हेच कळत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटते? अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही ही घटना ऐकली त्याबद्दल धन्यवाद.